भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताह सिंधुदुर्ग बस स्थानक इथं आयोजित करण्यात आला. यावेळी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सिंधुदुर्ग यांच्या वतीनं सामाजिक न्याय विभागाच्या योजनेबाबत पटनाट्य आणि लघुनाटिका सादर करण्यात आली. त्यावेळी भीम बांधवांनी क्रांतिगीत सादर करून विभागाच्या वतीनं सर्व योजनांचा लाभ जनतेनं घ्यावा असं आवाहन देखील केलंय.
आहे की या देशामध्ये सत्तावीस राज्य आहेत, इथे दहा धर्म आहेत, विविध भाषा आहेत, विविध पंथ आहेत, साडेसात हजार पेक्षा जास्त जाती आहेत आणि साडेतीन हजार पेक्षा जास्त बोलीभाषा इथे बोलल्या जातात, विविध संस्कृती आहेत. तरी देखील या सर्वांना एकत्रितपणे करून ठेवण्याची किमया ही गेल्या पंच्याहत्तर वर्षात भारतीय संविधानाने केली आहे आणि तीच खऱ्या अर्थाने भारतीय संविधानाची ताकद आहे. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपल्या भारताचं संविधान तयार झालं. त्या तयार करण्यासाठी अनेक समित्या कार्यरत होत्या आणि सर्वात होती मसुदा समिती आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये या संविधान सभेची संविधानाची रूपरेषा ठरवण्यात आली आणि देशासाठी एक सशक्त अशा पद्धतीचं संविधान देण्यात आलं आणि तेच संविधान गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपल्या भारतीय नागरिकांसाठी एक मार्गदर्शक बनून ठरत आहे. सामाजिक न्याय विभाग सिंधुदुर्ग बार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समता सप्ताह साजरा होत आहे आणि त्याच निमित्तानं पथनाट्याच्या माध्यमातून भारतीय संविधानाचं प्रबोधन व्हावं यासाठी आपण या पथनाट्याचं आयोजन करत आहोत. यानंतर आमचे सहकारी सगुण जाधव सामाजिक न्याय विभाग आणि बार्टीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या योजनांची थोडक्यात माहिती देतील.
जय भीम साथियो.
जय भीम.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागच्या वतीने इथल्या दलित, पीडित, वंचित आणि दुर्लक्षित असलेल्या समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने अनेक योजना आयोजित केल्या जातात. या योजनाच्या माध्यमातून हा पि-, पिछडा वर्ग प्रवाहामध्ये येतोय आणि यासाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्यातली महत्त्वाची योजना या लोकांना निवासाची सोय झाली पाहिजे यासाठी रमाई आवास योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथला विद्यार्थी शिकावा, खूप शिकून पुढे यावा आणि मूळ प्रवाहामध्ये यावा यासाठी अनेक शिष्यवृत्त्या भारत सरकार शिष्यवृत्ती दिली जाते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, परदेशी शिक्षण मिळावं यासाठी स्कॉलरशिप दिल्या जातात. त्याचबरोबर अनेक व्यावसायिक जे आहेत या व्यावसायिकांसाठी, गटई कामगारांसाठी अनेक योजना दिल्या जातात. तसंच विद्यार्थ्यांसाठी जे परदेशी विद्यार्थी आहेत किंवा बाहेरून येणारे विद्यार्थी आहेत ज्यांना हॉस्टेलमध्ये सोय होत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी स्वाधार नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यातून त्या विद्यार्थ्यांना त्यांचा मेंटेनन्स दिला जातो, जेणेकरून त्यांच्या वसतिगृहाचा खर्च सरकारकडून उचलला जातो. आणि अशा योजनाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना मूळ प्रवाहामध्ये आणण्याचं काम सामाजिक न्याय विभागाच्या वतीने केलं जातं. अशा विविध योजनांच्या माध्यमातून हा वंचित दुर्लक्षित घटक मूळ प्रवाहामध्ये आणण्याचं काम सामाजिक न्याय विभागातून केलं जातं. आणि या योजनांची माहिती ही समता सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पार्टीच्या वतीने समतादूतांच्या माध्यमातून आपण देत आहोत. धन्यवाद.
सोय समाज कल्याण मार्फत करण्यात आलेली आहे. म्हणून म्हणतो, सर्वांनी या सगळ्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. आता याचा सर्वांना आवाहन करण्यासाठी एक क्रांतिगीत आणि भीमगीत सादर करतो. उठ मानसा आता उठ मानसा, उठ मानसा उठ आता तू तोड जातीच्या बेड्या, ओ हो तोड जातीच्या बेड्या, ओ हो तोड जातीच्या बेड्या, गुलामगिरीची उचलून तिरडी मोडून काढ्या कोड्या, आता उठ मानसा, आता उठ मानसा, उठ मानसा उठ आता तू तोड जातीच्या बेड्या, ओ हो तोड जातीच्या बेड्या, गुलामगिरीची उचलून तिरडी मोडून काढ्या कोड्या, आता उठ मानसा, आता उठ मानसा. कोण मराठा महार ब्राह्मण हिंदू आणि ईसाई हो, हिंदू आणि ईसाई हो, हिंदू आणि ईसाई हो, मानव तितका एकच की रे सगळे भाई भाई हो, सगळे भाई भाई हो, सगळे भाई भाई. मग पाण्याच्या थेंबाला मग पाण्याच्या थेंबाला का काटेरी कुंपण, अरे थुंकी झेलण्याचे का मानवा बंधन, धर्म धुरंधर बिलंदराचे झुगारून द्या दडपण, आता उठ मानसा, आता उठ मानसा, उठ मानसा उठ आता तू तोड जातीच्या बेड्या, हो हो तोड जातीच्या बेड्या, गुलामगिरीची उचलून तिरडी मोडून काढ्या खोड्या, आता उठ मानसा, आता उठ मानसा, आता उठ मानसा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो, विजय असो. जय भीम. सामाजिक न्याय विभाग सिंधुदुर्ग आणि बार्टी यांच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या समता सप्ताहाच्या माध्यमातून भारतीय संविधानातील मूलभूत हक्क अधिकार, भारतीय संविधानातील विचार, त्याच पद्धतीनं महामानवांचे विचार, तसेच सामाजिक न्याय विभागाच्या ज्या योजना आहेत या योजनांची माहिती या सामाजिक सप्ताहाच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना व्हावी यासाठी अशा पद्धतीच्या सामाजिक सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच हेतूने अशा पद्धतीचं पथनाट्य जी सार्वजनिक ठिकाणं आहेत, बस स्टँड आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणं आहेत अशा ठिकाणी आहेत, आठवडा बाजार आहेत, अशा ठिकाणी या पथनाट्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे की जेणेकरून जो भारतीय संविधानाचा जो विचार आहे, प्रत्येक व्यक्तीला सन्मान आणि त्याच पद्धतीनं सामाजिक योजना या सर्वांपर्यंत पोहोचाव्यात त्या हेतूने अशा पद्धतीच्या या पथनाट्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत भारतीय संविधानाचे विचार व सामाजिक न्याय योजना त्या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचतील.